नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस 15वा, गुरुवार 8 फेब्रुवारी 2024. आज आपण omkareshwar येथील नागर घाटावर संकल्पपुर्ती पूजा करणार आहोत व नंतर आपल्याकडे असलेल्या नर्मदा जलातील अर्धे जल omkareshwar शिवलिंगावर अर्पण करणार आहोत व उर्वरित जल ममलेश्वर शिवलिंगावर अर्पण करणार आहोत व आजचा आपला मुक्काम उज्जैन येथे असणार आहे. तर चला आजचा दिवस सुरू करूयात. सकाळचे 5:45 वाजले आहेत व आपण संकल्पपुर्ती पूजेसाठी नागर घाटावर निघालेलो आहोत. सकाळचे 6 वाजले आहेत आणि आपण नागर घाटावर आलेलो आहोत. थंडीचे दिवस आहेत, सूर्य उगवायचा आहे आणि थोड्याच वेळात इथे आपली संकल्पपुर्ती पूजा सुरू होईल. आपल्या सद्गुरू टूर्सतर्फे नर्मदा मैयाची एक सुंदर मूर्ती नर्मदा किनारीच नर्मदा जलाने अभिषेक करून प्राणप्रतिष्ठापना करून आपल्याला भेट देण्यात आलेली आहे. मूर्तीच्या स्वरूपात नर्मदा मैया आता आपल्यासोबतच येणार आहे. सकाळचे 9:45 वाजले आहेत आणि आपली संकल्पपुर्ती पूजा झालेली आहे. साधारण 2 तास आपली पूजा चालली आणि आता आपण सहस्त्रलिंगार्चन आणि पापनाशन पूजा करणार आहोत. सहस्त्रलिंगार्चन पूजेसाठी पाटावर तयार करण्यात आलेले मातीचे 1001 शिवलिंग. सकाळचे 11:30 वाजले आहेत आणि आपण omkareshwar मंदिरात नर्मदा मैयाचे जल अर्पण करण्यासाठी चाललेलो आहोत.
झुलता पूल पार करून आपण आता ओंकारेश्वर मंदिर परिसरात आलेलो आहोत. आज शिवरात्री असल्यामुळे मंदिरात प्रचंड गर्दी आहे. दुपारचे 1:30 वाजले आहेत आणि ओंकारेश्वरचे दर्शन घेऊन आपण निघालेलो आहोत. आपल्याला साधारण 2 तास दर्शनासाठी लागले. आज शिवरात्री असल्यामुळे सगळीकडे खूप गर्दी आहे व आपल्याकडे पुरेसा वेळ उपलब्ध नसल्यामुळे आपण आत्ता ममलेश्वरला न जाता आपल्याकडील उर्वरित नर्मदा जल एकत्र करून गुरुजींकडे ममलेश्वरावर अर्पण करण्यासाठी देणार आहोत. जगद आनंदी जीवनदायिनी नर्मदा मैया आणि ओंकारेश्वर शिवमंदिराचे दर्शन घेऊन अतिशय जड अंतःकरणाने निरोप घेत आहोत. दुपारचे 3:30 वाजले आहेत आणि भोजन घेऊन आपण आत्ता ओंकारेश्वरवरून निघालेलो आहोत.
नाही नाही नाही, ते लोक कोणाला ते म्हणतात चांगली आहे पण मैया ठेवायला, मैयावरती द्यायला ठेवायला, नर्मदा मैयाचं पाणी ठेवायला. कोणाला हवं असलं तर, नाहीतर हवं याची आपलं हर नर्मदे हर की जय.
नर्मदे हर जय.
सगळे नर्मदे मैया एकदा बघून घ्या. झाडी डोंगर.
नर्मदा मैयाने पुन्हा लवकरच भेटीसाठी बोलवावे अशी इच्छा मनात ठेवून नर्मदा मैयाला वंदन करत आहोत.
गे
पार्वती पते हर हर महादेव.
मैया की जय.
हर नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदेचा सर्वांनी.
आता आपला उज्जैनच्या दिशेने प्रवास सुरू झालेला आहे. पहिल्या दिवशी संकल्प पूजेसाठी आपण नागर घाटावर आलो असताना आपल्या मनात संमिश्र भावना होत्या. त्यात उत्सुकता होती, शंका होते, प्रश्न होते. पण संकल्प पूजा करून परिक्रमेला सुरुवात केल्यावर आपल्यासोबत अनेक आठवणी, अनेक अनुभव जोडले गेले. पहिल्या दिवशी संकल्प पूजा करून आपण परिक्रमेला सुरुवात केली व पहिले ठिकाण होते आत्तापर्यंत आपण ज्याबद्दल इतिहासात वाचले होते असे बाजीराव पेशवे यांचे स्मृतिस्थळ. तिथून पुढे सियाराम बाबांचे दर्शन झाले. पुढे लेपा पुनर्वास प्रकल्प नर्मदालय येथे भारतीताई ठाकूर यांच्याशी भेट झाली व एक ध्येयाने प्रेरित झालेली व्यक्ती काय करू शकते हे आपल्याला उदाहरणासह पाहायला मिळाले. दुसऱ्या दिवशी प्रजासत्ताक दिनी संपूर्ण धुक्याने वेढलेल्या राजघाटावर पहाटेची आरती झाली व आपला प्रवास पुढे सुरू झाला. पुढे प्रकाशा येथे दक्षिण काशी मंदिर व तापी नदीचे दर्शन घेऊन शहादा येथे आपण मुक्काम केला. पुढचा प्रवास हा शूलपाणीच्या झाडीतून म्हणजेच शूलपाणीच्या जंगलातून होता व आपण शूलपाणेश्वराचे दर्शन घेऊन भालोद येथे मुक्काम केला. भालोद येथे वैशिष्ट्यपूर्ण दत्तमूर्तींचे दर्शन झाले व प्रतापे महाराजांची भेट झाली व दुपारच्या भोजन प्रसादीच्या वेळेस श्रीखंडपुरीचा मस्त बेत होता. नंतर रामकुंड तसेच चमत्कारिक बलबलाकुंड यांना भेट देऊन विमलेश्वर येथे आपला मुक्काम होता. विमलेश्वर येथील मुक्कामात आपल्याला तटपरिवर्तनाबद्दल खूप उत्सुकता होती. तटपरिवर्तनासाठी भल्या पहाटे 3 वाजता उठून 2 तासाचा बोटीतून प्रवास करून रत्नासागर ओलांडून आपण दक्षिण तटावरून उत्तर तटावर आलो व आपला उत्तर तटावरील प्रवास सुरू झाला. प्रथम आपण मिठी तलाई येथे गोड्या पाण्याच्या विहिरीत स्नान केले व पुढे नारेश्वर येथे रंगावधूत स्वामी महाराजांचे समाधीचे दर्शन घेतले.
तसेच संध्याकाळच्या वेळेस तिलकवाडा येथील वासुदेव कुटीर येथे आपला काही काळ व्यतीत केला. नंतर दुसऱ्या दिवशी परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेल्या गरुडेश्वर येथे दत्त मंदिर व स्वामी महाराजांच्या समाधी मंदिराचे दर्शन घेऊन आपला प्रवास सुरू झाला. पुढे आपण मांडू येथील रेवाकुंडाचे दर्शन घेतले व महेश्वर येथे मुक्काम केला. पौराणिक काळातील परमपराक्रमी राजा सहस्त्रबाहू कार्तवीर्य अर्जुन यांची राजधानी असलेल्या तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वास्तव्याने पावन झालेल्या महेश्वर नगरीत आपला मुक्काम होता. सकाळी आपण अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या महेश्वर येथील सुंदर प्रशस्त अशा घाटावर आरती करून महेश्वर येथील अहिल्यादेवींचा राजवाडा पाहिला. नंतर महेश्वरच्या जवळच सहस्त्रधारांमधून वाहणाऱ्या नर्मदा मैयाचे दर्शन घेतले. महेश्वर येथे एक दिवसाचा मुक्काम झाल्यानंतर पुढच्या दिवशी सर्वात प्रथम मंडलेश्वर येथील गोंदवलेकर महाराज स्थापित राम मंदिराचे दर्शन घेतले. नंतर पृथ्वीवरील सर्वात प्रथम स्थापित गुप्तेश्वर महादेव शिवलिंगाचे दर्शन घेऊन आपला पुढचा प्रवास सुरू झाला. संध्याकाळच्या वेळी आपण नेमावर म्हणजेच नर्मदा मैयाच्या नाभिस्थानी होतो. या ठिकाणी नर्मदा मैयाची ओटी भरून संध्याकाळची आरती करून आपण सिद्धेश्वर महादेवाचे दर्शन घेतले व आपला मुक्काम खातेगाव येथे केला. दुसऱ्या दिवशी खातेगाव येथून प्रस्थान करून वाटेत रुद्रधाम आश्रमात दर्शन घेऊन आपला भेडाघाटच्या दिशेने प्रवास सुरू झाला व संध्याकाळच्या वेळी कडाक्याच्या थंडीने आपले भेडाघाटमध्ये स्वागत केले. या थंडीने आपल्याला जाणीव करून दिली की आता आपण नर्मदा मैयाच्या मैदानी प्रदेशातून पहाडी प्रदेशात आलेलो आहोत. दुसऱ्या दिवशी पहाटे धुवाधार धबधब्याच्या रूपाने नर्मदा मैयाचे रौद्र रूप पाहिले व त्याच दिवशी दुपारी जोगी टिकरिया येथे नर्मदा मैयाचे बाल रूप पाहिले. एकाच दिवशी नर्मदा मैयाचे रौद्र रूप व बालरूप पाहण्याचा आपल्याला योग आला. उंचच उंच साग वृक्षाच्या वनामधून प्रवास करत आपण नर्मदा मैयाचे उगमस्थान असलेल्या अमरकंटक येथे पोहोचलो.
एक दिवस अमरकंटक दर्शन केले. यामध्ये अमरकंटकमधील विविध मंदिरं, कपिलधारा, दूधधारा हे धबधबे, तसेच संध्याकाळच्या वेळी नर्मदा मैयाच्या उगमस्थानी आरतीमध्ये सहभागी झालो. हा एक अविस्मरणीय अनुभव होता. दुसऱ्या दिवशी पहाटे जंगलातील पायवाटेवरून पायी प्रवास करून नर्मदा मैयाच्या मुख्य उगमस्थानी आपण पोचलो. येथे तटपरिवर्तन पूजा करून आपण पुन्हा उत्तर तटावरून दक्षिण तटावर प्रवेश केला व आपला पुढचा प्रवास सुरू केला. दक्षिण तटावरील प्रवासात आपण कबीर सबुतरा येथे भेट दिली व पुढे महाराजपूर येथील त्रिवेणी संगमाचे दर्शन घेऊन नरसिंहपूर येथे मुक्काम केला. पुढच्या दिवशी नरसिंहपूर येथील नरसिंह मंदिराचे दर्शन घेऊन बर्मन घाट, डमरू घाटी अशा ठिकाणी भेट देऊन संध्याकाळच्या वेळी आपण नर्मदापुरम येथील दत्त मंदिरात आलो. नर्मदापुरम येथील दत्त मंदिराचा रमणीय परिसर व दत्त मंदिरात झालेली संध्याकाळची आरती यामुळे मन प्रसन्न झाले. दुसऱ्या दिवशी नर्मदापुरम येथील आकर्षक सेठाणी घाटावर आपली सकाळची नर्मदा मैयाची आरती करून आपण आपला पुढचा प्रवास सुरू केला. सकाळच्या सुमारास आपण हरदा येथील पट्टाभिराम मंदिरात दर्शन घेतले. दुपारच्या सुमारास खांडवा येथील धुनीवाले दादाजी धाममध्ये दर्शन घेऊन आपला ओंकारेश्वरच्या दिशेने प्रवास सुरू झाला. पुढच्या दिवशी भल्या पहाटे आपण ओंकारेश्वर येथील नागर घाटावर पोचलो. यावेळी आपल्या मनात अनेक आठवणी व समाधानाची भावना होती. नर्मदा मैयानी आपल्याकडून नर्मदा परिक्रमा पूर्ण करून घेतली व ही संकल्पपूर्तीची पूजा करून आता आपण उज्जैनच्या दिशेने प्रवास करत आहोत. संध्याकाळचे 8:15 वाजले आहेत व आपण उज्जैन येथील हॉटेल क्रिस्टल इन वर पोहोचलेलो आहोत. आजचा आपला मुक्काम इथेच असणार आहे. तर आता भेटूया उद्या सकाळी. धन्यवाद. नर्मदे हर. आपल्याला जर नर्मदा परिक्रमेतील व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.